मित्रांनो, Trimurti agro Machinery साताऱ्यामध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, मी अभिजित वाडेकर तुम्हाला आता जगतजित रोटावेटर याच्याबद्दल तुम्हाला मी माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हा जो रोटर आहे जगजित कंपनीचा, तो आपले Trimurti agro Machinery Satara यांनी आता नवीनच एक आपला सातारामध्ये ब्रँड एक तयार केलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, हा जो रोटर आहे तो आपल्याकडं चार फूट, पाच फूट, सहा फूट, सात फूट असे तुम्हाला रोटर मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण ह्या रोटरची क्वालिटी काय आहे आपण हे दाखवणार आहे. तर मित्रांनो बघू शकता, हा जो रोटर आहे हे ह्याची पाईप बघू शकता मित्रांनो. हे पाईप बघा, एकदम चांगले आणि चांगले जाडे पद्धतीची पाईप वापरले आणि एकदम क्वालिटी पाईप आहे मित्रांनो हे मध्ये. दुसरी गोष्ट, ह्या रोटरचा गिअरबॉक्स तुम्ही बघू शकता, एकदम हेवी क्वालिटीचा आहे आणि ह्याला सपोर्ट दिलेला आहे. हा सपोर्ट कुठल्याच रोटरला येत नाही, तर आपल्या ह्या रोटरला सपोर्ट दिलेला आहे. दुसरी गोष्ट, ह्या रोटरची हा जो खोबरा दिलेला आहे, म्हणजे आपल्या ज्या पट्ट्या बसतात, हा जो खोबरा दिलेला आहे हा खोबरा सुद्धा एकदम मजबूत दिलेला आहे, जाड प्लेट मध्ये वापरलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्या आतमध्ये जे दिलेलं आहे हे बुशिंग दिलेलं आहे, जेणेकरून पिन टाकल्यानंतर याला गाळा पडणार म्हणून यांनी आत बुश दिलेले आहे मित्रांनो. हा एक चांगला फायदा होऊ शकतो शेतकरी मित्रांना. दुसरी गोष्ट, ह्या रोटरची ब्लेड बघितली तुम्ही बघू शकता, ब्लेड, ह्या ब्लेडची जी पद्धत आहे एकदम क्रॉस, म्हणजे हेलिकल टाईप दिलेलं आहे. म्हणजे हेलिकल म्हणजे काय, एकदम क्रॉस मध्ये दिलेलं आहे, एकदम हेलिकल. बघू शकता मित्रांनो, ह्याच्या ब्लेडला सुद्धा वॉरंटी येते. एकदम रोटर हाताने सुद्धा इझी फिरतो मित्रांनो, बघू शकता बघा. म्हणजे काय काय रोटरचा काय विषय होतो, एकदम असं जोरात जोरात ओढायला लागतं, या काय हे करायला लागतं, हे एकदम इझी आहे, हाताने इझी फिरू शकतो. म्हणजे ह्या रोटरला कुठेही ग्रीस नाहीये, कारण का आता बऱ्याच रोटरला तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं जे साईडला जे बेरिंग येतं, ह्याच्या साईडला बेरिंग येतं, ह्या बेरिंग मध्ये ग्रीस येतं. तर आपल्या ह्या रोटरला ग्रीस नसून पुरेपूर ऑइल आहे पूर्णपणे. तर शेतकरी मित्रांना सांगणं आपलं हेच आहे की हा रोटरला आपल्या दोन वर्षाची अख्ख्या रोटरला वॉरंटी येते, पूर्ण अख्खा रोटरला वॉरंटी येते. आपल्या पीटीओ शॉपला सुद्धा सामान्याची मित्रांनो वॉरंटी येते. तुम्ही ह्याची जी प्लेट जी वापरलेली आहे, प्लेट बघू शकता, हे प्लेट बऱ्याच रोटावेटरांना आठ एम एम ची प्लेट असते, आपल्या रोटरला प्लेट येते दहा एम एम ची. आणि दुसरी गोष्ट, भरपूर रोटरची अशी हे जो पत्रा दिलेला आहे वरचा, ह्या पत्रा डायरेक्ट पूर्ण पाठीमागेपर्यंत दिलेला आहे. तर आपल्या रोटरला इथं पाठीमागे सुद्धा पाईप दिलेले आहे, बघू शकता इथं पाईप दिलेले आहे मित्रांनो. आणि ह्याचा किडशी जर बघायचा असला तुम्हाला तर किडशी सुद्धा मी काढून दाखवतो. हा किडशी बघू शकता, एकदम हेवी किडशी आहे मित्रांनो, एकदम जड आहे आणि मजबूत दिलेला आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आपल्याला काय सांगायचे आपल्या रोटर बद्दल, हा रोटर पूर्णपणे एकदम चांगला हेवी मजबूत दिलेला आहे. आपल्या ट्रॅक्टरला लोड देत नाही, ट्रॅक्टर आपला एकदम स्मूथ चालतो आणि जो रोटरला लोड येतो पाठीमागं तो लोड येत नाही. का लोड येत नाही? कारण हा आपला मल्टी स्पीड आहे. मल्टी स्पीड म्हणजे काय, हा गिअरबॉक्स मध्ये हा जो गिअरबॉक्स दिलेला आहे ह्या गिअरबॉक्स मध्ये पाठीमागे गिअर असतात. तर जर ट्रॅक्टरवर लोड असला तर आपण ट्रॅक्टरवरचा लोड सुद्धा कमी करू शकतो. त्यासाठी ह्याला मल्टी स्पीड म्हणतात आणि मल्टी स्पीड आपण हा रोटर दिलेला आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आपण ह्या रोटरचं हीच जर तुम्हाला बघायचं असले हीच तर दाखवतो तुम्हाला मित्रांनो, हीच लावलेली आहे आपण इथं. हीच बघू शकता मित्रांनो, हीच सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचं झाड, हिचला सुद्धा बुश दिलेले आहेत, गाळा पडू नये म्हणून, आणि असा सपोर्ट दिलेला आहे मित्रांनो. हे फुल पाखरू टाईप असं एक प्लेट दिलेले आहे पुढे आणि पाठीमागच्या साईडला, त्यामुळे ह्या ह्याला सुद्धा एकदम मजबूत आणि सपोर्ट दिलाय, त्यामुळे हालायचं भानगड नाही आणि काय नाही, एकदम क्वालिटी चांगल्या पद्धतीची आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपलं हे सांगणं आहे की आता काय झालंय, मार्केटला भरपूर रोटावेटर आहेत, पण क्वालिटी काय आहे आणि वॉरंटी हे पण महत्वाचं आहे. ह्याचं स्पेअर मिळतात का हे पण महत्वाचं आहे. दुसरी गोष्ट सर्व्हिस पण महत्वाची आहे मित्रांनो. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपलं सांगणं काय आहे की Trimurti agro Machinery Satara इथे आपल्याकडे जगतजित कंपनीचा रोटावेटर आहे, तर एकदा भेट द्या अवश्य. ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे, ज्यांना रोटर घ्यायचं आहे त्यांनी Trimurti agro Machinery साताराला भेट द्या, एकदा रोटर बघा, त्याची क्वालिटी बघा आणि मग नंतर डिसिजन घ्या की रोटर कुठला घ्यायचा. तर मित्रांनो अजून तुम्हाला सांगायचं ह्या रोटर बद्दल काय, ही जी पाईप जी दिलेली आहे ही पाईप मित्रांनो, ही पाईप हार्डिंग मध्ये, हार्डिंग मध्ये म्हणजे काय, एकदम स्ट्रॉंग पाईप दिलेले, जेणेकरून ह्याचं वेल्डिंग वगैरे काय होतं, बऱ्याच रोटरांचं काय होतं, इथं ह्या साईडला कट का नाही तर कट होतं. तर मित्रांनो ह्याला कट बीट नाही, ह्याला सीओ टू वेल्डिंग येतं मित्रांनो प्रॉपर, त्याच्यामुळं रोटरची पाईप सुद्धा कधी कट होण्याची शक्यता कमी आहे रोटरची. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर ह्या रोटरचं सांगण्याबद्दल एक ह्याची एक वेगळी खासियत आहे की ह्याच्यात गॅप जास्त आहे. हे जो गॅप आहे तिथला गॅप बाकीच्या रोटरांपेक्षा ह्याला चार बोट गॅप आहे आतमध्ये पत्र्याच्या आणि ब्लेड मध्ये. तुम्ही बघू शकता इथं इथला गॅप एक चार बोट गॅप आहे मित्रांनो. त्याच्यामुळं चिखलात जरी चालला रोटर तरी रोटर जाम होत नाही, त्याच्यामुळं ह्या रोटर मध्ये गॅप जास्त असल्यामुळे अडकत नाही. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांना आपल्याला हे सांगायचं होतं आपल्या Trimurti agro Machineryच्या आणि युट्यूब चॅनल माध्यमातून.
की रोटर एकदा मित्रांनो बघा, दोन वर्षे पुरेपूर वॉरंटी देणार आहे आपण रोटरला. सगळ्या रोटरला वॉरंटी, ब्लेडला सुद्धा वॉरंटी येणार आहे पन्नास टक्केपर्यंत, जेणेकरून तुमचं पन्नास टक्केपर्यंत जरी ब्लेड तुटलं वाकलं तरी रिप्लेस ब्लेडला ब्लेड आपण रिप्लेस देणार आहे. आणि त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर आपल्या Trimurti agro Machinery साताराला भेट द्या आणि लवकरात लवकर आपलं बुकिंग करून आपलं रोटर आपल्या घरी घेऊन जावा.